मॅडम या ठिकाणी आहेत. पूर्ण वेळ मॅडमने या ठिकाणी दिलेला आहे आणि सुंदर असा प्रकारचा हा प्रशिक्षण.
आणि मला येऊन तुझा साऊंड कोणता, ऍक्शन कोणती ते करून दाखवायचं. ओके, सोपं सोपं, एकदम सोपं. बक्षीस पण भेटणार आहे बरं. हा मराठी ना? हा, तुझा साऊंड आहे नाही आणि तो जिंकला. नाही, थांबा ना. अरे वा वा वा, हा ह्या विद्यार्थ्यांना लवकर आला. ऍक्शन काय? डट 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 डट. Very good, clap.
त्यांना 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 करायला लागतं सर, करा सर, पुढे या.
ज्याची ॲक्शन डट ड डट ड डट ड अशी आपण शिकलो.
हा, very good, very good,
Very good.
त्यांना घरी
क क क क क, very good, very good.
very good.
मीच जामीन.
आता ड्रोन मध्ये आमच्याकडे कॅप्चर आहे, तुम्हाला देणार नाही मी,
आज आज आज
परंतु आपल्याला असं वाटतं काय काय झालं नाही, जोपर्यंत त्याला आपण 10-12 वेळा रिपीट करत नाही याचा अर्थ तोय.
आज सांगतो ते, आज सांगणार आहे.
एकदम सुरुवातीला आपण जेव्हा ब ब ब घेतलं तेव्हा आपल्याला थोडंसं इरिटेट वाटलं, बरोबर आहे. पण 3-4दा आणि सलग 3दा आपण जेव्हा घेतलं तेव्हा त्याची ऍक्शन. आता तुम्ही घरी काय करणार आहे? घरी पण म्हणत टट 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 करणार आहे, आहे की नाही? तुम्ही समजा तुम्ही तेलाचा ज्याला बगार म्हणतो ना आपण, तेलाचा बगार देताना पण टट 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 करणार करणार. तुम्ही बघून घ्या, 8-10 दिवस तुमच्या मनामध्ये. आता आपण सगळं लंच घेऊया. सांगा आपण बरं का, आपण कसं जाणार आहोत सर्व माझे मित्र? आपल्याला जर वाटलं की हे करेक्ट आहे तर पुढे जाणार आहोत, बरोबर आहे. ही सिस्टम कोणी साऊंडचा आहे, पण इंग्रजांनी आपल्याला काय केलं माहिती का? जसं आपण इंग्रज जर बोलताना आपण हाय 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 फाय छान हाय सॅम असं म्हणतात ना ते, बरोबर, काही समजत नाही आपल्याला. ते तसंच शिकवतात, असं शिकवतात त्यांना. आपल्याला आपला उच्चार हा परफेक्ट आपला मातृभाषाला इंग्रजी मॅच होतो, इतके आपण नशीबवान आहोत ऍक्च्युअल मध्ये मराठीच्या ह्याच्यात. आणि याच्यामध्ये मराठी वृद्धिंगत होते. आपण किती जरी बोललो तर इंग्रजी आपण सोडू शकत नाहीये, बरोबर आहे की नाही? म्हणून फोनिक्स म्हणजे ही मराठी ही जी आहे ही आपल्याला टप्प्याटप्प्याने देशामध्ये मित्रांनो न्यायची आहे. आणि हे म्हणजे 1890चा विषय हा, पण टप्प्याटप्प्याने आपले काळ बदलले आणि आपण सगळं विसरलो कशा पद्धतीने असतं ते. म्हणून माझी विनंती आहे सर्वांनी बेटा, बेटा, एक दोन मिनिटं. तुम्हाला हा फोनिक इन मराठी आवडला का? Very good. खरोखर आवडला असेल तर हात वरती करा सर्वांनी आणि क क क करा. Thank you so much, thank you so much. मी सरांकडे माहिती.
खूप खूप धन्यवाद sir. P प प प. Sound of C क क क. Sound of D D. Sound of H ह. Sound of I E. Sound of J च च च. Sound of K क क क. Sound of L L L. Sound of M M M. Sound of N N N. Sound of O O. Sound of P प प प. Sound of Q क क क. क क क. Sound of R R R.
अरे भाई,
इकडे मी.
चला एक. फोनिक इन मराठी आज हा तुम्ही आज वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम शिक्षकासाठी ठेवला, प्रशिक्षण शिबिर, तर काय सांगाल त्याबद्दल?
बघा, आपले जास्तीत जास्त गोर, गरीब, दीन, दलित हे सर्व मुलं सरकारी शाळेत शिकतात आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं की माझा मुलगा मुलगी चांगले शिकावे. परंतु दुर्दैवाने थोडा दर्जामध्ये प्रॉब्लेम आहे गव्हर्नमेंट स्कूल्समध्ये. म्हणून आपण फोनिक इन मराठी, म्हणजे इंग्रजी शिकताना फार अवघड वाटतं. फोनिक इन मराठी याचा अर्थ मातृभाषेमध्ये आपल्याला इंग्लिश शिकवायची आहे. समजा आता हीच तेलुगूला, आंध्राला जर शिकवली तर वेगळ्या पद्धतीने शिकवलं जाईल, पण इंग्रजी सोप्या भाषेत मुलांच्या हृदयामध्ये बसावी आणि त्यांचे इंटरव्ह्यू ते फेल होऊ नये भविष्यामध्ये, त्याकरता हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. आपण शिक्षकांना ट्रेनिंग यासाठी देतोय, त्यांनी प्रत्येक वर्गातल्या शिक्षकांना पहिलीपासून तर सातवी आठवीपर्यंतच्या मुलांना हे प्रशिक्षण द्यायचं आहे.
तर याचा फायदा काय होणार आहे आता विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना पण?
बघा, घोकंपट्टी आणि प्रॅक्टिकल ह्यात जो फरक आहे तो यात फरक आहे. जसं आता प्रत्येक बॉडीच्या ॲक्शनवरनं आपण अक्षरं शिकवतोय त्यांना, इंग्रजी अक्षर, त्याच्यामुळे ते अविस्मरणीय असतात कायमस्वरूपी. आता ही आज पहिली स्टेप आहे, 15 ते 20 दिवसानंतर दुसरी स्टेप असेल, त्याच्या आणखीन एका महिन्यानंतर तिसरी स्टेप असेल. तिन्ही स्टेप जेव्हा होऊन जातील तर कोणत्याही मुलाला इंग्रजीचा प्रॉब्लेम येणार नाही, सोप्या भाषेत तो समजेल.
भाऊ, ही संकल्पना कशी?
हे ना अकोल्याचे जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत मनोजजी भगत म्हणून, त्यांनी 7 वर्ष कसं आहे की NGO येतात आपल्या भारतामध्ये, खरं म्हणजे 1890 पासूनचं हा फोनिक इन म्हणजे त्याच्यावरनं ते इंग्रजींचं सगळं आहे. तर भगत साहेबांनी 7 वर्ष अतोनात परिश्रम करून हे संशोधन केलेलं आहे आणि ते प्रचंड सक्सेस झालं. रिसर्च आपण त्यालाच म्हणतो आणि मला ते आवडलं म्हणून मी माझ्या मतदारसंघात घेतलं, आता महानगरपालिकेत घेतोय, राज्यभरात घेण्याचा माझा मानस आहे.
आज जे प्रशिक्षण शिबिर घेतलं हे फक्त जिल्ह्यापुरतं हे का मराठवाडा पातळीवरचं पण होतं?
नाही, आता जस्ट जिल्ह्यापुरतं घेतलं. जिल्ह्याच्या ज्या सरकारी शाळेत त्याच्यात एक एक शिक्षक बोलवले, पूर्णपणे नाही बोलू शकलो आपण. आता बाकीच्या पण शिक्षकांना हे शिक्षक ट्रेनिंग देतील जे शिकले ते, आणि भविष्यामध्ये आजच्या एका महिन्यानंतर टप्प्याटप्प्याने आपण मराठवाड्यामध्ये सुरू करणार आहोत.
आता हे तुमच्या पातळीवर झालं, शासन स्तरावर असे प्रशिक्षण शिबिर व्हावं असे काही प्रयत्न केले जातील का पुढे?
बघा, शासन स्तरावर दर 3 ते 6 महिन्याला प्रशिक्षण होत असतात. दुर्दैवाने कोणी करत नाही हा भाग वेगळा आहे. मी मागे लागून हे प्रशिक्षण करवून घेतोय, करून घ्यावं लागतं केंद्र प्रमुख विस्तार अधिकाऱ्यांना, ते करून घेतलं की होतं.
आज आता आम्ही बघितलं तर ते भगत सर पण शिकवताना शिक्षक आणि विद्यार्थी पण खूप म्हणजे उत्साहाने ते उच्चार करत होते, तर याच्याकडे कसं बघता तुम्ही?
बघा, तुम्ही आज बघितलं असेल, भगत सर जेव्हा शिकवत होते सुरुवातीचे 5 मिनिटं सगळ्या शिक्षकांना म्हणलं काय आपण आलोय, बम बोललाय म्हणून बसायचं आहे, त्याचा धाक आहे वगैरे वगैरे, बरोबर आहे. पण जसा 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 त्याच्यामधलं गेलं, शिक्षक स्वतः इतके प्रचंड खुश झालेले आहेत, ते उत्साहाने असं अक्षरशः डान्स करत होते आणि शिकत होते या लेवलवर आहे. म्हणजेच काय, शिकवण्याची एक पद्धती असते. म्हणून मी कायम सांगत असतो, जिल्हा परिषदमधला दर्जा जो हिनावलेला आहे त्याला आपण आपल्या म्हणजे भारताच्या दृष्टिकोनातून शिकवलं पाहिजे, संस्कार देऊन शिकवलं पाहिजे, तरच ते शिक्षण बरोबर होतं आणि त्याचा प्रचिती मी आज दाखवली.
या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना?
मी सर्व शिक्षकांना हात जोडून आवाहन करेल की बघा, देशामध्ये मिलिटरीनंतर आपल्याला देशाची जबाबदारी दिलेली आहे. आमच्या पूर्ण बजेटमधला जवळपास 70% हिस्सा एकटा आम्ही शिक्षकांवर, शिक्षणावर नाही बरं का, शिक्षकांवर खर्च करतो आहे. 2 लाख कोटी रुपयाच्या सॅलरीमधनं 74,000 कोटीची सॅलरी फक्त एकटी त्यांना देत आहोत.
आणि समजा PWD, महसूल खातं, जलसंधारण, जलसंपदा ही सगळी 36 खात्यांचं एकीकडे आणि ह्याचं एकीकडे, ते आम्हाला भांडवल देतात, बिल्डिंग बनवून देतात, रोड बनवून देतात, हे आम्हाला पिढ्या बनवून देतात शिक्षक लोक. आणि म्हणून मी त्यांना विनंती करेन की त्यांनी आपापल्या मुख्यालयी राहायला जावं, त्या गावात वातावरण संस्कारमय बनवावं. जर तुम्ही असे राहिले, बागडले, हसले, खेळले, कारण तो कायदा आहे, मी काही नवीन मी हा कायदा आणला नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब आणि जितके महापुरुष आहेत प्रत्येकाने शिक्षणावर सगळ्यात जास्त भर दिला आहे. म्हणून त्यांना विनंती करेल दर्जेदार शिक्षण आपण द्यावं.
चालेल.
फोनिक इन मराठी ही मातृभाषेतून इंग्रजी भाषा वाचन शिकवणारी पद्धती आहे की ज्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषा वाचन हे मराठीतून शिकवतो, की ज्यामध्ये आम्ही सिंगल अल्फाबेट साऊंड्स आणि दोन अक्षराचे साऊंड्स आणि तीन अक्षराचे साऊंड्स याच्या आधारावर मुलांना इंग्रजी शब्द वाचन शिकवतो. आणि ही भाषा कृतीयुक्त पद्धतीनं आम्ही शिकवतो, आनंददायी पद्धतीने शिकवतो. त्याच्यामध्ये आम्ही साऊंड आणि ॲक्शनचा अंतर्भाव केलेला आहे. साऊंड आणि ॲक्शनचा अंतर्भाव केल्यामुळे विद्यार्थ्यांना ते खूप रंजक वाटतं. गाण्यांच्या माध्यमातून आम्ही एपासून झेडपर्यंतचे अल्फाबेट्स हे मराठीतून शिकवतो आणि त्याच्यानंतर आम्ही दोन अक्षराचे साऊंड शिकवतो आणि तीन अक्षराचे साऊंड शिकवतो. ही सगळी पद्धत कृतीयुक्त पद्धतीने असल्यामुळे आणि महत्त्वाचं म्हणजे ही पद्धत ही मातृभाषेतून असल्यामुळे विद्यार्थ्यांना मला माझ्या मातृभाषेतून इंग्रजी भाषा वाचन शिकण्याचा जो काही आत्मविश्वास आहे तो त्याचा वृद्धिंगत होतो आणि विद्यार्थी इंग्रजी भाषा वाचनाकडे सकारात्मकतेने जातो आणि याच्यामधून विद्यार्थ्यांचं इंग्रजी भाषा वाचन चांगल्या पद्धतीचं होतं.
नाव काय?
माझं नाव मनोज कुमार भगत आहे आणि मी फोनिक इन मराठी ही पद्धत संशोधित केलेली आहे.
विद्यार्थ्यांना शिकवताना असं तुम्हाला वाटतं?
ह्या पद्धतीनं शिकवलं तर मुलं लवकर वाचायला शिकतील, कारण हसत खेळत शिकणार आहेत मुलं, कृतीयुक्त शिकणार आहेत, कृती करत करत वाचायला शिकणार आहेत. आज पण जे शिकवतो आपण स एस लिहायचो आणि त्याला स म्हणतच नव्हतो, स्पेलिंग पाठ करायला होतो, सॅट किंवा सिंग स म्हणायला लावायचो, पण एस म्हणजे स आहे हे मुलांना समजतच नव्हतं. ह्याच्या पद्धतीने मुलांना वाचायला सोपं होणार आहे.
ओके, नाव काय आपलं?
मनीषा महेश नगर.
फायदा होईल अशा शिक्षण पद्धतीचा तुम्हाला?
खरं तर मुलांना इंग्रजी शिकवण्यासाठी शिक्षकांनाच आधी भीती वाटत होती, कारण आपण स्वतःसुद्धा मराठी माध्यमातून शिकलेलो आहोत, त्याच्यामुळे शिक्षकांनासुद्धा या गोष्ट अडचण येत होती शिकवताना. परंतु अशा पद्धतीचं प्रशिक्षण या ठिकाणी, उत्तम दर्जाचं प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. यामुळे शिक्षकांचाही आत्मविश्वास वाढला आणि मुलंही अशा पद्धतीने शिकतील. कारण की फोनिक्स म्हणजे इंग्रजी शब्दाला नेमकं मराठीमध्ये काय म्हणायचं, मराठीमध्ये त्याचं नाव काय आहे, अशा पद्धतीने आणि हसत खेळत नाचत कृतीयुक्त आनंददायी पद्धतीने जर आपण मुलांना शिकवलं तर मुलंही आनंदाने शिकतील आणि नक्कीच मराठी शाळेचा दर्जा उंचावेल आणि मराठी शाळेचं वातावरणही इंग्रजीमयच होईल.
पटसंख्या जी घसरत चालली आहे जिल्हा परिषद किंवा महानगरपालिकेच्या शाळेत, त्याचा फायदा होईल असं वाटतं एक शिक्षक म्हणून?
हो हो, याचा फायदा नक्कीच होईल, कारण फोनिक इन मराठी म्हणजे इंग्रजी पण आणि मराठी पण ह्या दोन्हीचा त्याच्यामध्ये उच्चार होईल आणि मुलं हे आनंदाने शिकतील. त्याच्यामुळं मुलं कृतीयुक्त असल्यामुळं ते आनंदाने घरीसुद्धा सांगतील आणि पालकसुद्धा याला सपोर्ट करतील आणि त्याच्यामुळं मराठी मीडियमचा नक्कीच फायदा होईल.
नाव काय आपलं?
श्रीमती विद्या बुलबुले.
आपलं काय नाव?
विषयाची या पद्धतीने जर आम्ही त्यांना शिकवलं, पहिले आम्ही आत्मसात करू आणि आत्मविश्वास जो आहे तो विद्यार्थ्यांमध्ये पण त्यांचा दृढ होईल.
हं.
त्यांचा भीती जी आहे विद्यार्थ्यांना इंग्लिशविषयी ती दूर होईल आणि हसत खेळत कृतीयुक्त शिकवल्यामुळे ते आनंदाने शिकतील.
हं, हं, हं. नाव काय आपलं? नाव काय आपलं ताई?
प्रतिभा पुरुषोत्तम गावंडे.
ठीक आहे, thank you.